अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील भागांमध्ये आपण गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीस पाहिला. श्री गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीसमध्ये गुरु श्री दत्तात्रेय आणि त्यांच्या शिष्यांच्या विविध कथा आणि उपदेशांचा समावेश होता. त्रेचाळीस या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने गर्व आणि क्रोध यावर मात करण्याची आणि ऐश्वर्याची प्राप्त करण्याची शिकवण आपल्याला मिळते. आज आपण पाहणार आहोत अध्याय चव्वेचाळीस. गुरुचरित्र अध्याय चव्वेचाळीसमध्ये नंदी नावाच्या एका ब्राह्मणाची कथा आहे, ज्याला त्वचारोग होतो. गुरुचरित्रानुसार नंदीने गुरुचरित्राचे पारायण केले आणि त्याचे रोग बरे झाले. हा अध्याय आपल्याला दर्शवतो की गुरुचरित्राचे पारायण केल्याने पाप आणि दुःख दूर होतात. चला तर मग आपण पाहूया अध्याय त्रेचे चव्वेचाळीसावा. अध्याय चव्वेचाळीसावा, विणकराला मल्लिकार्जुन दर्शन आणि विमर्शन राजाची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, गाणगापुरातील एक विणकर दिवसातून तीन वेळा श्री गुरूंचे दर्शन घ्यायचा, मठांगण झाडायचा आणि आपल्या कामाला जायचा. एकदा महाशिवरात्रीच्या निमित्ताने गाणगापुरातील बरीचशी मंडळी मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी श्रीशैल यात्रेस निघाली. त्यात विणकराचे माता, पिता, बंधू आणि आप्तही होते. त्यांनी त्याला बरोबर चालण्याचा खूप आग्रह केला. तेव्हा श्री गुरुदेव, हेच माझे मल्लिकार्जुन, गुरुभुवन हेच माझे श्रीशैल, गुरुसेवा हीच माझी तीर्थयात्रा असे सांगून त्यांनी त्यांच्याबरोबर जाण्यास नकार दिला. लोकांना ते रुचले नाही, ते यात्रेस निघून गेले. महाशिवरात्रीच्या दिवशी दुसऱ्या प्रहरी श्री गुरु संगमावर गेले होते. विणकराचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान करून श्रीगुरूंचे दर्शन घेतले. ते म्हणाले, तू यात्रेला का गेला नाहीस? श्रीशैल पर्वत फार मनोहर आहे. विणकर म्हणाला, स्वामी, तुमच्या चरणी सर्व तीर्थे आहेत, त्यांच्या दर्शनानेच मला श्रीशैल यात्रेचे पुण्य मिळते. ते ऐकून श्रीगुरूंना परम संतोष वाटला. ते त्याला म्हणाले, तू माझ्या पादुका दृढ करून बैस, डोळे मिटून घे, मी तुला शैल पर्वताचे दर्शन घडवतो. त्याने तसे करता श्रीगुरूंनी त्याला मनोवेगाने पर्वतावर नेले. त्याने डोळे उघडले तेव्हा आपण श्रीशैल पर्वतावर पाताळगंगेच्या काठी श्रीगुरूंच्या सानिध्यात बसलो आहोत हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंच्या आज्ञेने तो स्नानासाठी गेला. तेथे त्याचे माता पिता व अन्य ग्रामस्थ भेटले. ते त्याला म्हणाले, तुला यायचेच होते तर आधी नाही का म्हणालास? तो म्हणाला, मी श्रीगुरूंच्या समवेत आजच्या दुसऱ्या प्रहरात निघालो आहे. मला येथे येऊन घटकाही झाली नाही.
पण कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. तो दर्शनासाठी गाभाऱ्यात गेला. तेथे मल्लिकार्जुन लिंगस्थानी स्वतः श्रीगुरू बसले असून लोकांची सेवा करीत स्वीकारित आहेत असे दृश्य दिसले. तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले. पूजन करून तो श्रीगुरूंपाशी आला. त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, गुरुदेव, तुम्ही स्वतःच शंकर आहात, पण लोकांना ते कसे कळत नाही? ते यात्रेसाठी दूर का येतात? श्री गुरु विणकराला म्हणाले, स्थानाचे महत्त्व विशेष असते, तिथींचेही महत्त्व आहे. आज माघवद्य चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून प्रख्यात आहे. या पुण्यपर्वदिनी शिवाप्रित्यर्थ भजन, पूजन, उपोषण, जागरण करणे, शिवक्षेत्राची यात्रा करणे महाफलदायी असते. या संदर्भात एक कथा सांगतो, ऐक. किरात देशाचा विमर्शन राजा परम शिवभक्त असूनही हिंसा, दुराचार, मांसाहार व परस्त्री संग करायचा. त्याची राणी कुमुदती हिला पतीच्या परस्पर विरुद्ध स्वभावाचे नेहमी नवल वाटायचे. एकदा तिने राजाला प्रत्यक्षच विचारले, तुम्ही शिवभक्त असूनही निषिद्ध गोष्टी कशा करता? विमर्शन म्हणाला, पूर्वजन्मी मी पंपानगरीत श्वान म्हणून जन्मलो होतो. काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका महाशिवरात्रीस शिवमंदिरापाशी घुटमळत होतो. लोक मला मारायला धावले. मी प्राणभयाने मंदिराभोवती तीन प्रदक्षिणा घातल्या. मग मंदिरात प्रवेशलो. तेथे शिवपूजा पाहिली. तेवढ्यात कोणीतरी वर्मावर मारले. मी गतप्राण झालो. महाशिवरात्रीस मला उपोषण, प्रदक्षिणा आणि देवदर्शन घडले. शिवासन्मुख मरण आले. त्या पुण्याईने मला राजाचा जन्म व व हे वैभव मिळाले. म्हणूनच मला शिवभक्ती प्रिय आहे. असे असूनही पूर्वीचे श्वानजन्माचे संस्कार अजूनही तसेच असल्याने माझी वासना अनिर्बंध आहे. ते ऐकून राणीला नवल वाटले. तिने स्वतःच्या पूर्वजन्माविषयी विचारले. राजा म्हणाला, प्रिये, तू पूर्वजन्मी कपोती होतीस. एकदा चोचीत मांसाचा तुकडा धरून तू आकाशात उडत होतीस. तो मांसाचा तुकडा मिळवण्यासाठी एक घार तुझ्या पाठीशी लागली. तू जीवाच्या आकांताने श्रीशैल पर्वतावर गेलीस. मल्लिकार्जुनच्या कळसाभोवती घिरट्या घालून शिखरावर बसलीस. घारीने तुला मारले. मांसाचा तुकडा घेऊन गेली. तुझा निष्प्राण देह मंदिराच्या प्रांगणात पडला. कळसाला प्रदक्षिणा आणि देवदारी निधन यामुळे पुण्यवृद्धी होऊन तुला राणीचा जन्म मिळाला. यानंतर पुढचे सात जन्म मी राजाच होणार आहे. त्या प्रत्येक वेळी तूच माझी धर्मपत्नी असणार आहेस. त्यानंतर आपण दोघे दिव्य विमानातून गाणगापुरात येऊ. संगमावर कल्लेश्वराचे मंदिर आहे. तो मल्लिकार्जुन आहे. या भावनेने तू त्याची नित्यपूजा कर. त्यानंतर श्रीगुरू मनोवेगाने संगमावर आले. त्यांनी विणकराला मठात पाठवले. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीगुरू कुठे गेले म्हणून ग्रामस्थ व शिष्य त्यांचा शोध घेत असतानाच विणकराचे आगमन झाले. त्यांनी मल्लिकार्जुन यात्रेचा सर्व वृत्तांत सांगितला. लोकांना प्रसाद म्हणून आणलेला दवणा व अंगारा दाखवला. लोकांनी त्याच्या भाग्याचे कौतुक केले. अशा प्रकारे येथे आपला चव्वेचाळीसावा अध्याय समाप्त होत आहे. आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. धन्यवाद.